आज आपण जाणून घेणार आहोत टेन ड्रम थेरीमधील जीवाणू स्लरी ड्रम कसा तयार करायचा. जीवाणू स्लरी ड्रम तयार करताना याचे तीन टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आपण शेण वीस किलो, कडधान्य पीठ दोन किलो, गूळ दोन किलो आणि कोरफड लगदा दोन किलो घेऊन हे एका कपड्यात बांधून ठेवावे. हे गाठोडे एकशे साठ लिटर पाणी, पाच लिटर ताक आणि दोन लिटर गोमूत्र असणाऱ्या द्रावणामध्ये भिजत ठेवावे. अठ्ठेचाळीस तासानंतर याचा पूर्ण अर्क त्या द्रावणात उतरतो. टप्पा नंबर दोन, ह्या द्रावणात आपण पुढे ॲझोटोबॅक्टर अडीचशे एम एल, स्फुरद उपलब्ध करणारे जीवाणू अडीचशे एम एल, पालाश उपलब्ध करणारे जीवाणू अडीचशे एम एल, तसेच सूक्ष्मजीव उपलब्ध करणारे जीवाणू अडीचशे एम एल आणि ट्रायकोडर्मा अडीचशे एम एल टाकून हे द्रावण तयार करावे. टप्पा नंबर तीन, ह्याच द्रावणात आपण पुढे ई एम टू द्रावण वीस लिटर आणि मायक्रोरायझा पन्नास ग्रॅम टाकून हे द्रावण तयार करावे. ह्या द्रावणाचे फायदे असे आहेत, हे जमिनीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण चार ते पाच पटीने वाढवते, तसेच जमीन भुसभुशीत होते, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते, अन्नद्रव्याची उपलब्धता वाढते. हे द्रावण कधी वापरावे? हे द्रावण पिकाची वाढीची अवस्था, फुले येण्याची अवस्था तसेच फळे येण्याच्या अवस्थेमध्ये सुद्धा हे द्रावण आपण वापरू शकतो. ह्या द्रावणाचे प्रमाण एकरी शंभर ते दोनशे लिटर पाटपाण्यातून तसेच ठिबकद्वारे आपण देऊ शकतो. घर बसल्या आपल्याला शेतीविषयक माहिती देणारे फार्म प्रिसाईज ॲप आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.